प्रसाददादा खुटवड आणि परिवाराच्या वतीने आज नऱ्हेगाव येथे गाईचे डोहाळे जेवण करण्यात आले. गाईचे नाव बासुरी आहे. ज्याप्रमाणे आपण कुटुंबातील सदस्यांचे म्हणजे बहिणीचे किंवा बायकोचे डोहाळे जेवण करतो, त्याचप्रमाणे गाईला परिवारातील एक सदस्य मानून आज खुटवड कुटुंबियांच्या वतीने गाईचे डोहाळे जेवण करण्यात आले. या कार्यक्रमावेळी संपूर्ण परिसरामध्ये आनंदाचे आणि कुतूहलाचे वातावरण पाहायला मिळाले. आगळा वेगळा कार्यक्रम पाहण्यासाठी माजी सभापती सौ प्रभावतीताई भूमकर आणि परिसरातील महिला तसेच लहान मुले आणि तरुण मंडळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
नमस्कार, आज आपण अ, नरेगावमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी गाईचं डोहाळे जेवण खुटवड कुटुंबियाच्या वतीने करण्यात येत आहे. तर आपण अ, जे गाईचे मालक आहेत त्यांच्याकडे जाऊयात. दादा खुटवड यांच्याकडे. काय सांगाल, कशा पद्धतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला?
अ, तसे तर आमच्या घरी पहिल्यापासूनच गाय गोसेवेची आवड आहे आणि लहानपणापासून मला खूप आवड असल्यामुळे आणि आम्ही या सिटी भागामध्ये डांबरी असताना आम्ही सुद्धा इथे पुण्यामध्ये गाय गोसेवेची एक अ, पालन करण्याची इच्छा होती घरच्यांची आणि ती आमच्या घरच्यांनी खूप मला साथ दिली आणि ते आम्ही आज साध्य झालं आमचं. आणि आज ते जर डोहाळे जेवण जसं आपण बायांचं डोहाळे जेवण करतो तशा पद्धतीने आम्ही आमच्या घरच्यांनी म्हणले की डोहाळे जेवण करायचे, तर आम्ही आज ते आज ते पूर्ण केले. आणि आता बोलून आमच्या आई आता काय असेल ते सांगते.
अ, नक्की घरातल्या एका मेंबरची आपण जशा पद्धतीने डोहाळे जेवण करतो त्याच पद्धतीने तुम्ही आज गोमातेचे या ठिकाणी डोहाळे जेवण करताय.
हो, अ, आवड आणि घरच्यांची पण इच्छा होती की आपल्या घरात एक मुलगी म्हणून तिचं सगळं स- पूर्ण करायचं आणि ते घरच्यांनी आज पूर्ण केलं.
बासरी जशी माझ्या आयुष्यात आली, जेव्हा मी तिला पहिल्यांदा भेटले तसं माझ्या आयुष्यात खूप बदल पण झाला, खूप चेंज झाला. ती माझ्यासाठी लक्ष्मीच आहे माझी आणि जोवर म्हणजे अं, जोवर मी आहे तोपर्यंत मी नक्की तिला हे करणार आणि मला ती आवडते खूप.
आणि हा डोहाळे जेवणाचा कार्यक्रम कसा वाटला?
छान, ती त्यांचीच कल्पना होती, त्यांनीच हे केलं, त्यात फक्त सहकार्य आपलं आलं असं. पण खूप छान, खूप अं, छान वाटते आले तर मस्त वाटते.
Thank you.
Thank you.
नक्कीच आपण आता दादा खुटवड यांच्या मातोश्री आहेत त्यांच्याकडे येऊयात आपण. अ, काय सांगाल, ही कशी संकल्पना सुचली?
हे माझ्या मुलाला लय आवडत होतं म्हणून साठी हे म्हणलं करावं.
डोहाळे जेवण करावं हे कसं काय वाटलं?
हा, आवड वाटली ना मला.
म्हणजे आज दोन मुली आहेत तुम्हाला, दोन मुलींचं जसं डोहाळे जेवण केलं तशी ही तिसरी मुलगी.
बी करायचं होतं ना, ही नात आहे माझी.
नक्कीच आपण त्यांच्याकडून ही प्रतिक्रिया ऐकली. आता आपण अ, सविता भूमकर यांच्याकडे येऊयात. त्या गायीसाठी या ठिकाणी उखाणा घेणार आहेत.
आता अं, गाय गोकुळी, कृष्ण कपाळी, शिंगात लिंग, पाठीवर द्वारका, शेपटात सप्तऋषी, सॉरी शेपटामध्ये गंगा भागीरथी, जाते गाईच्या घोट्यापाशी, शेणामध्ये सप्तऋषी. आता इथं दादानी गाईचं ढोळ जेवण म्हणजे आमच्या नरे गावामध्ये, आंबे गावामध्ये आणि मानाजीनगर एवढ्या पंचऋषीमध्ये तरी मी तर म्हणते पहिल्यांदाच आमच्या नरे गावामध्ये गाईचं ढोळ जेवण केलेलं आहे. त्यामुळं मी अशी सांगते की माझ्या घरी पण गाय आहे, मी पण पुढच्या वेळेस गाईचं ढोळ जेवण करत अशी मी त्याला पहिलेच म्हटले, तू कर मग मी करते म्हणून. हा.
नक्कीच आपण अ, खुटवड कुटुंबियांनी नरेगावमध्ये एक नवीन अ, वसा अ, नवीन प्रथा पायंडा या ठिकाणी पाडलेला दिसतोय. आपण दादा खुटवड यांच्या सौभाग्यवती आहेत, त्यांच्याकडे येऊयात. काय सांगाल, कशी संकल्पना सुचली आणि घरामध्ये कशा प्रकारचं वातावरण?
अं, आमच्या घरामध्ये म्हणजे मुलीची फारच आवड आहे. आम्हाला मुलगी नसल्यामुळे आम्ही तिची मुलीसारखीच जोपासना करतो. आवड होती म्हणून आम्ही तिचं ओटी भरण्याचा कार्यक्रम राबवला.
अ, काय सांगाल तुम्ही, ही हे पहिल्यांदाच ओटी भरण्याचा कार्यक्रम गाईचा या ठिकाणी होतोय, तर त्याबद्दल काय सांगाल?
आता नरे गावामध्ये नाही तर पंचक्रोशीमध्ये हे पहिल्यांदाच ओटी भरण्याचा डोहाळ्या जेवणाचा कार्यक्रम होतोय. तर एक मुलीला जे संस्कार केलेले असतात तसंच गायीवरती गाईला सुद्धा त्याचप्रमाणे वर्तणूक देण्याचं काम आज दादासाहेब खुटवड यांनी केले, त्यांच्या मातोश्री अंजीबाई खुटवड यांनी केले. कारण खरोखर गाय ही गाईच असते आणि तिला रूप हे उद्या महिलेचं सुद्धा मिळतं. तर गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देव आहेत आणि ह्या तेहतीस कोटी देवांचं आज दर्शन झाले आपल्याला. हे ढोवाळे जेवण केल्यामुळं सर्वांना गाईचं दर्शन झाले. आणि गाईला दादा खूप लहानपणापासून गाईचं खूप जोपासना करण्याची त्याला आवड होती आणि नेहमीच जे लहानपणाचे जे संस्कार आहेत ते आता दादांवरती त्याच्या वयामध्ये हे उमटले आणि एक संकल्पना समाजाला दिली की कसं संगोपन करायचं गाईचं, आणि गाईचं संगोपन करताना जे महिलांचं ओटीभरण केलं जातं ते आपल्याही गाईचं तसंच करावं. आणि आताच दादासाहेब खुटवड यांच्या मिसेसनी सांगितलं की आम्हाला मुलगी नाहीये, तर हे मुलीप्रमाणे आम्ही हिला अं, सांभाळतो. खरोखर भाग्यवान आहात तुम्ही. गाईला मुलगी समजणं हे सोपं नाहीये आणि तुम्हाला ते दिव तो दिवस आज मी म्हणते सुवर्णाचा दिवस समजला जाईल, कारण पांडुरंगाची पालखी माऊलीची आणि तुकारामाची पुण्यामध्ये आलेली आहे. तो सोहळा एक आपल्याला पुण्यामध्ये चाललाय आणि एक आपल्या घरामध्ये आपल्या गावामध्ये, आपल्या भैरवनाथ नगरमध्ये हा एक छानसा सोहळा आपल्या इथं खूप छान केलाय. खूप आनंद आहे, सगळेजण या ठिकाणी या निमित्तानं जमलो आहोत आणि खरोखर पांडुरंग गाईच्या रूपाने घरी आलाय, आपल्या माऊली आपल्या घरी आल्यात, तुकाराम हा असं वाटतं. खूप आनंद आनंद आज दादासाहेब खुटवडमुळे सर्वांना मिळाला. सर्व महिला भगिनी या ठिकाणी चांगल्या प्रकारे जमा, सगळा तरुण वर्ग अं, ह्या भैरवनाथ नगरमध्ये खूप एक आमच्या एकीचं वातावरण आहे. काही असलं कोणाचं तरी सगळे एकत्र येतात आणि अशीच एकीचं बळ माझ्या ह्या भैरवनाथ नगरमध्ये राहू अशी सदिच्छा व्यक्त करते, या ठिकाणी थांबते.
Dnyaneshwar Dalvi, star Maharashtra news, Pune.